म्हटलं की आमच्याकडे असते कोर एक्सरसाइज. एक्सरसाइज काय एवढी हार्ड नव्हती, पण आज फक्त स्टँडिंगच होतं. सो खूप छान झाली एक्सरसाइज आणि मी घरी आले आणि मला खरं तर आजकाल गिझरवरून पाणी गरम करायला नको वाटतं, म्हणून मी आज विचार केला की आज आपण पातेल्यावरतीच पाणी गरम करून ठेवायचं, कारण गिझर लावला तर लक्षात पण राहत नाही की गिझर लावला होता, तो बटन चालू कर तर चालूच राहून जातं, माझ्याकडून बंद करायचं विसरून जाते. आणि त्यामुळं म्हटलं की आज चला झाडांना पाणी देऊया. आणि मला स्किन केअर आज करायचं होतं, कारण थंडी आली आहे, थंडीमध्ये आपल्या चेहऱ्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे आणि मला पण असं वाटतं की ती सगळ्यांनीच घ्यावी. आणि मी आता किती आठवडा झाला असेल थंडी पडती आणि म्हटलं लवकरात लवकर हे स्किन रुटीन केलं पाहिजे आपण स्टार्ट. म्हणून मी जे आपण मागील वेळेस मी जे संत्री खाल्ल्या होत्या त्या तशाच मी साली त्याच्यात ठेवल्या होत्या आणि त्या उन्हामध्ये जवळजवळ दोन आठवडे मी वाळत ठेवल्या आणि त्यामुळे ते चांगल्या कडक झाल्या होत्या आणि आता मिक्सरमधून ते बारीक पण होऊ शकत होत्या. म्हटलं चला आता स्किन पण खूप ड्राय झाली होती आणि थंडीमध्ये चेहऱ्याला काहीही लावलं तरी खूप चुनचुन चुन झाल्यासारखं होतं. मे बी ती ड्राय झालेली असती स्किन म्हणून होतं. काही लोकं त्यासाठी तूप लावतात चेहऱ्याला, कोणी हनी लावतं, पण मला असं वाटतं की हा बेस्ट उपाय आहे. म्हणून मी आता विचार केला की चला सगळ्यांसमोर हा व्हिडिओ करूनच दाखवूयात. आणि संत्रीची साली मी सगळ्या घेतल्या आणि एका मिक्सरमधून चांगलं बारीक मिश्रण केलं आणि मिश्रण झाल्यानंतर मागील वेळेस माझं ना थोडंसं मिश्रण राहिलं होतं, त्यामध्ये मी ॲड करून आत्ताचं मिश्रण ठेवलं फ्रीजमध्येच, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जेणेकरून त्याला बुरशी पण लागत नाही, त्याला काही स्मेल पण येत नाही, म्हणून मी ते फ्रीजमध्येच ठेवते. आणि सगळं मिक्सरमधले काढलं त्याच्यामध्ये एका डब्यामध्ये आणि ते सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि राहिलेल्याचं फक्त म्हटलं आजच्या दिवस मला एवढंच लागणार आहे, सो तेवढीच क्वांटिटी मी आज बाहेर मिक्सरमध्ये पण ठेवली आणि तीच मी चेहऱ्याला लावायसाठी मी ठेवली बाजूला. ना बाहेरून ज्या गोष्टी घेतो पॅकेटमध्ये, जसं की पिल ऑफ म्हणा किंवा ब्लीच, ते चेहऱ्यावरती लावताना खूप चुनचुन होते. पिल ऑफमध्ये संत्रीच असते, संत्री खाणं पण चांगलं आणि चेहऱ्याला लावणं पण बेस्ट आहे. सो मी जे राहिलेली पावडर होती ती फक्त एका वाटीत काढून घेतली आणि त्याच्यामध्ये हळूहळू हळू एक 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 घटक त्याच्यामध्ये ॲड करत गेले. त्याच्यामध्ये जास्त काही लागत नाही, फक्त थोडंसं हनी त्याच्यामध्ये लागतं, एकदम थोडी क्वांटिटीमध्ये, आणि मिल्क थोडंसं. एखाद्याला वाटलं तर तो व्यक्ती त्याच्यामध्ये पाणी पण ॲड करू शकतो. ही बॉटल दारूची दिसते, पण याचे मी म मध नाही, मी बाहेरून घेतलेलं. जसं की रोडवरती आपण ऑन the way जेव्हा जातो ना कुठे, तिथे लोकं ते डायरेक्टली म्हणतात की हे प्युअर आहे, घ्या तुम्ही, म्हणून तिथून मी घेतलेलं. तेव्हापासून हे तसंच राहिलं आहे माझ्याकडे. आणि मध कधी खराब पण होत नाही, त्यामुळे ते खूप चांगलं लाँग टाईम टिकतं. त्यामुळे मी कसंच कंटिन्यू करते. मी कधी मला कधी प्यायचं असेल काही त्याच्यामध्ये पण मी ॲड करते हे मिल्क सॉरी मध. आणि कधी कधी मी असंच काय आणि दूध ह्या दोन्ही पण मी गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर असं मिश्रण तयार झालं होतं आणि मी चेहऱ्यावरती पूर्ण अप्लाय केलं. आणि हा थोडंसं राहिलं म्हणून हाताला पण स्क्रब करून घेतलं. आणि मला थोडीफार मसाज माहिती कशी करायची, मी माझं पार्लर पण झालं होतं, सो थोडंफार मी हातानेच थोडं चेहऱ्यावरती मसाज पण केली. आणि दहा मिनिट काय करायचं म्हणून मसाज दिली आणि राहिलेली कामं पण घरातली तेवढं दहा मिनटात पण केली. आणि तुम्ही बघू शकता मसाज कशा द्यायच्या. जे आपले जे रक्तप्रवाह असतो आपल्या बॉडीमधला तो त्याच्याने सुरळीत होतो, त्यामुळे आपला चेहरा पण ग्लो करतो. सो मी त्या प्रकारेच मसाज दिली चेहऱ्याला आणि तुम्ही बघू शकता मी कशी मसाज देते आणि तुम्ही पण त्या ट्रिक्स अप्लाय करू शकता. मिनिट होऊन गेले होते म्हणून म्हटलं चला आता चेहरा पण चांगला धुवून घेऊया. आणि चेहऱ्यावरचे ते असतात ना त्याच्यामध्ये मध होतं, त्यामुळे ते जरा चिटकून बसलं होतं, म्हणून म्हटलं चला आता आंघोळ पण करून घेऊया म्हणून आंघोळ केली. आणि तुम्ही माझं बघू शकता चेहरा कसं दिसतोय, म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहे असं हे. आणि तुम्हाला जर डेली यूज करायचं तुम्ही डेली पण यूज करू शकता आणि असा इफेक्ट दिसतो. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.